रात्र झाली होती. पाऊस धो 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 कोसळत होता. कमलेश आणि त्याची बायको जेवायला बसले होते. छान गप्पा रंगल्या होत्या. कमलेशची बायको सीमा पाच महिन्यांची गर्भवती होती. घरात फक्त दोघंच राहायचे. कमलेश कामावर जायचा आणि सीमा घर सांभाळायची. दोघांचा सुखाचा संसार चालू होता. आणि अचानक ठक ठक ठक. कोण? कमलेशने घरातूनच आवाज दिला. परत दरवाजा ठोकला गेला. तसा कमलेश जेवणावरून उठला. इतक्या रात्री कोण आलंय म्हणत दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच एक स्त्री दरवाजात उभी होती. जवान आणि सुंदर. पावसात भिजल्याने तिचे सौंदर्य अधिकच मादक दिसत होते. कमलेश क्षणभर तिला पाहतच राहिला. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होते. तेवढ्याच मागून कमलेशची बायको सीमा आली. तेव्हा ते एकमेकांपासून नजर सोडू लागले. तसं लगबगीने कमलेशने विचारलं, कोण आपण? कुठून आलात? काय हवंय आपल्याला? सीमाने तिच्याकडे पाहिलं. ती भिजली होती. थंडीने गारठून कापत होती. या आत या बोलत सीमाने तिला आत घेतलं. आत येऊन बोला, आधी घरात या, कोरडं व्हा. त्या सुंदर स्त्रीने कमलेशकडे पाहत पाहत घरात प्रवेश केला. गावात नवीन दिसता, याआधी पाहिलं नाही तुम्हाला. कुठे जायचंय? एवढ्या रात्री पावसात कुठे जाणार आहात? मी कामिनी. या जगात माझं कोणीच नाही. गावोगावी फिरून काम करून पोट भरते. आज या गावी तर उद्या त्या गावी. राहायला घर नाही, ना नातेवाईक, ना कोणाचा आधार. माझा नवरा मला फसवून सोडून गेला, परत आलाच नाही. मग आता काय करणार? सीमाने विचारलं. आजची रात्र मला इथे काढू द्या, मी उद्या सकाळी निघून जाईन. कमलेशने सीमाकडे पाहिले. तुझी काही हरकत नसेल तर आपण हिला आज आपल्या घरात ठेवू. ठीक आहे. पावसात इतक्या रात्री बिचारी जाणार तरी कुठे? कामिनी, तू आजची रात्र इथेच राहा. माझे कपडे आहेत, त्याने आजचा दिवस काढ. जा, बदलून घे. कामिनी आत गेली. तशी सीमा कमलेशकडे आली. बिचारी कसं आयुष्य काढणार ही, आणि त्यात ती जवान आहे. तिला कोणाचा आधार नाही. मला तर काळजीच वाटते. सीमा कमलेशला सांगत होती. इथे आडोशाला राहून कामिनी दोघांचं बोलणं ऐकत होती. कामिनी केस पुसत बाहेर आली. तिचे मोकळे केस तिचे सौंदर्य खुलवत होते.
कमलेश तिच्याकडे पाहून मोहित होत होता. कामिनी वरून त्याची नजरच हटत नव्हती. सीमाची साडी नेसून ती बाहेर आली आणि तिला पाहून कमलेशचं होशच उडाले होते. ते थोडे जेवण घेऊन आणि निवांत झोप. सीमाने तिला जेवू घातली. ताई, तुम्ही मला आसरा दिलात, नाहीतर या पावसात माझी हालतच झाली असती. उद्या सकाळ होताच मी निघून जाईन. अहो, काळजी करू नका, हे आपलेच घर समजा. ही गावची परंपराच आहे, पाहुण्यांचे स्वागत करायचे. जेवण उरकल्यानंतर झोपायची वेळ झाली. सीमाने जमिनीवर चटई आणि वर चादर अंथरल्या. कामिनी, या इथे, तू झोप माझ्यासोबत. घर लहान असल्याने कमलेश घराच्या उजव्या बाजूच्या कोपऱ्यात झोपला आणि सीमा कामिनीच्या डाव्या बाजूला. मध्यान्ह रात्र झाली. कामिनीशी बोलून झाल्यावर सीमा आणि कामिनी झोपी गेली. कमलेशला झोप लागत नव्हती. त्याच्या डोळ्यासमोर सारखी कामिनी येत होती. त्याला पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच तिच्या सौंदर्याने तो दंग झाला होता. भिजलेले तिचे शरीर आठवून त्याची झोपच उडाली. तिचे ते केस मोकळं सोडून असणं, तेव्हा त्याची नजरा नजर नजर सर्व त्याला आठवू लागलं आणि तो विचलित झाला. सारखं खुशी बदलत होता, पण झोप लागत नव्हती. रात्री मंद प्रकाश होता. सीमा झोपी गेली होती. कमलेश जागा होता. विचार करत इतक्यात त्याच्या अंगावर एक हात आला. कमलेश दचकला. कमलेशने वळून पाहिलं. हा स्पर्श सीमाचा नव्हता. इतक्यात वीज चमकली. त्या प्रकाशात त्याला तिचा त्याचा चेहरा दिसला. ती कामिनी होती. त्याच्या बाजूला झोपली होती. तिचे डोळे अंधारातही चमकत होते. ती सताड कमलेशकडे पाहत होती. कमलेश शून्य झाला. काय करावं ते सुचत नव्हतं. कामिनी कमलेशच्या कुशीत झोपायला लागली. कमलेश अक्षरशः थरथरू लागला. हे चुकीचं आहे. तू का आलीस इथे? जा इथून. ती जागी व्हायच्या आत. असं बोलून कमलेश तिला आपल्यापासून दूर करू लागला. कमलेशचा प्रतिकार झुगारत ती त्याला बिलगली. या झटपटीत पाण्याचा तांबा कमलेशच्या हात लागला आणि जोरात आवाज आला. खाडकन सीमा उठली. कंदील पेटवला. त्या प्रकाशात कमलेशला शोधू लागली. कमलेश दचकला आणि घाबरलाही. आपण आता पकडले जाणार असे त्याला वाटलं, पण काही विचित्र दिसलं. कामिनी सीमाच्या बाजूला निवांत झोपली होती. काय झालं? सीमाने कमलेशला विचारलं. काही नाही, झोपेत तांब्याला हात लागला, जागा बदलली, सवय नाही, ठीक आहे, चला झोपा, सकाळी लवकर उठून शेतात जायचे आहे. रात्रभर कमलेश हाच विचार करत बसला होता की मी जे पाहिलं ते स्वप्न होतं की भास की अजून काय. त्याचं डोकंच चालत नव्हतं. विचार करता करता त्याला झोप लागली. पहाटेच्या प्रहरी सीमाने कमलेशला झोपेतून उठवलं. अहो उठा ना, मला काहीतरी बोलायचं आहे तुमच्याशी. काय? बोल ना. अहो मी काय बोलते, आपण हिला आपल्या घरी ठेवून घेतलं तर?
हिला आपल्या घरात अजिबात नको. लोक उगाच बोलतील सवत आणून ठेवली. मला तुमचं तर काहीतरीच. माझी पण ती काळजी घेईल आणि तेवढी मदत पण होईल आपल्याला. अगं पण ती कोण, कुठची आणि काय? तिने काही खोटं केले तर? तुझ्या आईचे दागिने पण आहेत. हळू बोला, उगाच ती ऐकेल, वाईट वाटेल बिचारीला. अंघोळीला गेलीय, येईलच. ठीक आहे बोलत कमलेशने विषय टाळला. कामिनीही गरमागरम चहा पिऊन घे, मग आपण बोलू. कमलेश आंघोळीला निघून गेला. माझा नवरा लई भोळा आहे बघ, तुला काही घाबरायची गरज नाही. तू आता आमच्यासोबत काही दिवस राहा, मग बघू. माझ्याकडे काहीच नाही, तू काळजी करू नकोस. माझी अवस्था बघतीस ना, आता माझी बहीण बनून तूच मला सांभाळायचं आहेस. मला खूप एकटं वाटत होतं. हे दिवसभर शेतात, मी घरी, आता तू आलीस मग माझी चिंता मिटली. राहशील ना? हो ताई, मी राहील, पण एका अटीवर. काय बोल ना. तुम्ही आता कोणतेही काम करायचं नाही, फक्त आराम करायचा. बाकी सर्व मी बघेन आणि तुमच्या नवऱ्याला पण. सीमा तिच्या तोंडाकडे पाहत राहिली. अहो म्हणजे त्यांना काही हवं नको ते हे बघेन. दोघेही हसायला लागल्या. कमलेश न्हाणी करत आंघोळ करत होता. कामिनी तिथे गेली. हे घ्या टावेल, आता विसरलात. कमलेश जरा अवघडला. किंचितसा संकोच करून त्याने तिच्या हातातील टावेल घेतलं आणि ती कमलेशकडे पाहू लागली. कमलेशने लगेच सीमाला हाक मारली. तसं काही लागलं तर सांगा असं म्हणत ती तिथून जाऊ लागली. जाता जाता मागे वळून, काल झोप लागली का कमलेशजी म्हणत चेहऱ्यावर हसू आणत निघून गेली. कमलेशला संशय वाढला की काल खरंच माझ्याबरोबर असं घडलं होतं. कामिनी घरातील सर्व छोटी मोठी काम, जेवणापासून सर्व अगदी छान प्रकारे करू लागली. सीमा तिचं काम पाहून भलतीच खुश होती. तिने स्वयंपाक केला. शेतजमीन जवळपास असल्याने कमलेश घरी येऊन जेवत असे. आज त्याला काही वेगळंच पाहायला मिळणार होतं. कमलेश शेतात गेला होता. दुपारी जेवणासाठी तो घरी आला असता चकित झाला. जेवणात खूप प्रकार होते. दोन तीन भाज्या, वरण भात, भाकऱ्या, चटणी. सीमाने ताट वाढले. घ्या जेवून, आज कामिनीने जेवण केले बघा. तिचा हातचं खाऊन कामिनी कमलेशकडे पाहू लागला. कमलेशने एक घास तोंडात घातला. कसं झालंय? खूप छान स्वयंपाक करतेस तू, पण इतकं करायची काय गरज होती? मला ताईंनी सांगितलं होतं तुमच्या आवडीचा सर्व भाज्या केल्या, आवडीचं वरण सर्व केलं. कमलेश पोट भरून जेवला आणि थोडा घराबाहेर अंगणात विसावला. सीमा देखील खुश होती. इथे कामिनी सीमाचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत होती. तिचा विश्वास तर तिने आधीच मिळवला होता. कमलेश थोडा आराम झाल्यावर परत शेतात गेला. असा दिवस सरल्यावर संध्याकाळी परतला. कामिनीने घरातील सर्व काम उरकले. दोघी छान गप्पा मारत बसल्या होत्या.
कमलेशने कामिनीकडे पाहिलं. त्याच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण होती. हे देवा, माझ्या मनात हे काय पाप येते? मी का तिच्याकडे आकर्षित जातंय? जी मला जी सीमा करायची ती सर्व काम आता कामिनी करू लागली. दिवस झाला, आता रात्र झाली. अंगणात छान चांदणं पडलं होतं. कमलेश विचार करत अंगणात निवांत पडला होता. तितक्यात त्याला अंगणाजवळील झाडावर हालचाल जाणवू लागली. कमलेशने हातात काठी घेतली आणि कंदील घेऊन तो त्या झुडपांच्या दिशेने निघाला. एखाद्या जंगली श्वापदाचा अंदाज बांधला. काठीने झुडूप बाजूला करत तो आत शिरला. कंदील वर धरला. काही नीटसे दिसत नव्हते. थोड्या दूरवर एक शुभ्र असं काहीसं दिसलं. तो आजूबाजूची चाहूल घेत अजूनच जंगलात जात होता. तसं तो प्रकाश अधिकच तेजस्वी होत होता. तो आता त्या प्रकाशाच्या जवळपासच होता. समोर झाडे होती. कमलेशने डोळे किलकिले करून पाहिले तर तिथे एक स्त्री होती. सफेद साडी आणि काळेभोर केस, पाठमोरी उभी होती. कमलेश अचानक हे सर्व बघून प्रचंड घाबरला आणि धीर करून आवाज दिला, कोण आहे? कोण आहेस तू? इतकं बोलतो न बोलतो तिथं तिने आपलं डोकं मागे फिरवलं. कर्र असा आवाज आला. ते डोकं पूर्णपणे मागे फिरलं. पांढरे फट्ट डोळे, तोंडातून लाळेसारखं रक्त येत होतं की कमलेशकडे बघून हसायला लागली. कमलेश हे सर्व पाहून जीव मुठीत धरून बोंबलतच घराच्या दिशेने धावत झाडीच्या बाहेर आला. अंगणात येऊन बोंबलत होता, सीमा, सीमा बाहेर ये. काय झालं काय तुम्हाला करत सीमा बाहेर आली. तो अक्षरशः थरथर कापत होता. त्याने दम खातो ना खातो तेच कामिनी बाहेर आली. तिला बघून तो परत जीव घेऊन गावच्या शंकर मंदिराच्या दिशेने धावत सुटला. सीमाला काहीच कळत नव्हते नक्की काय झाले. कामिनी सी कामिनी सीमाला धीर देत बोलली, ताई तुम्ही घाबरू नका, ते येतील परत. तुम्ही आत चला, काळजी करू नका. कमलेश मंदिराजवळ येऊन थांबला. तिथल्या पुजाऱ्याला घडलेला किस्सा सांगितला. भाऊ, तुम्ही भस्म घ्या आणि तुमच्या बायकोला कपाळावर लावा. ती गर्भवती आहे. तिच्यावर येणाऱ्या संकटापासून हे तुमच्या दोघांचं आणि तिच्या होणाऱ्या बाळाचं रक्षण करेल. आणि गरजच तशी होती, कारण ती जंगलातील स्त्री अजून कोणी नाही तर कामिनीच होती. कमलेशचा विश्वास पक्का झाला की हे कामिनी माझा भास नसून हे पिशाच्च आहे. तरीही एकदा खात्री करून या संकटातून सुखरूप बाहेर पडायचा मार्ग काढायचा. त्याने ठरवलं की काहीच माहीत नसल्यासारखं दाखवून घरात प्रवेश करायचा आणि या पिशाच्याचा हेतू जाणून घेऊन त्याचा काटा काढायचा. मनात ठरवल्याप्रमाणे कमलेश घरी आला.
अंगणात प्रवेश केला. सीमा दारात होती. तिच्याबरोबर कामिनीही होती. सीमा रडत होती. कमलेशच्या हातात ते भस्म होतं. त्याच तेजा तेज कामिनीला विचलित करत होते. कामिनीने डोकं झटकलं आणि तिचे डोळे पांढरे झाले. तिच्याकडे पाहत असताना कमलेश पायात अडखळला आणि पडला. तसे जमिनीवरती अर्धे भस्म सांडले. कमलेश उठला. त्याने राहिलेले भस्म हातात घेतलं आणि सीमाच्या दिशेने चालू लागला. कामिनी तिथून हटली. जे काही थोडंफार भस्म होतं त्याने सीमाच्या डोक्याला लावलं आणि तिला सांगितलं, मला वाईट स्वप्न पडलं म्हणून मी देवळात गेलो तुझ्या सलामतीसाठी. आता मी आलोय ना, सर्व ठीक आहे होईल. धनी तुम्ही पण ना. रडत रडत सीमा हसू लागली. दोघे आत गेले. चल तू झोप, मीही झोपतो. आपण उद्या बोलू. रात्र खूप झाली आहे. कमलेशने तिला झोपायला सांगितलं. कामिनी सीमाच्या बाजूला अंतर ठेवून झोपली. गप्पा गोष्टी चालू होत्या, पण कामिनी तिला स्पर्श करत नव्हती. बोलता बोलता दोघी झोप्या गेल्या. कमलेशही विचार करत जागा होता. त्याला झोप लागत नव्हती. छोटा दिवा लावला होता. त्याचा अंधुक प्रकाश घरात नव्हता. मध्यांत रात्र झाली. सीमा झोपली. बाजूला कामिनी होती. कमलेशचे भस्म खाली पडल्यामुळे त्याने स्वतःसाठी काहीच ठेवले नव्हते. कमलेशने सीमाकडे पाहिले. ती गाढ झोपली होती. कमलेशने कुशी बदलताच बाजूला कामिनी बसली होती. कमलेश दचकला आणि घाबरला, थरथरू लागला. कामिनीने माचीसने काडी पेटवली आणि मेणबत्ती लावली. त्या प्रकाशात ती कमलेशकडे एकटक पाहत होती. कमलेश खूप घाबरला. कामिनी त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवू लागली. मला तुम्ही खूप आवडता. कमलेशची वाचाच गेली. स स सीमा. कमलेश सीमाला हाक देऊ शकत नव्हता. सीमा आता सकाळपर्यंत उठणार नाही याची मी व्यवस्था केली, कामिनीने कमलेशकडे बघत हसत बोलली. कमलेशच्या बाजूला झोपत त्याच्या केसातून हात फिरवू लागली. कमलेशने तिचा हात पकडला. खूप हिंमत करून बोलला, हे चुकीचं आहे. सोड मला, जा निघून. कोण आहेस तू? करत तिला स्वतःपासून दूर करू लागला. कामिनी हसली, पण तिच्या शक्तीपुढे कमलेशची ताकद कमी पडली. कमलेशला झुगारत कामिनीने कमलेशच्या माथ्यावर चुंबन दिलं. कमलेशच्या गळ्यावर चुंबन द्यायला जाणार इतक्यात त्याने सर ताकदीने तिला ढकललं. कामिनी खवळली. तिचे डोळे पांढरे झाले. ती कमलेशवर तुटून पडली. तिने कमलेशला मिठीत गच्च धरलं आणि चुंबनाचा वर्षाव करू लागली. मेणबत्ती विझली. सर्वत्र अंधार झाला. कमलेश काहीच करू शकत नव्हता. काय हवंय तुला? मला मूल हवंय. कामिनीचा आवाज बदलला.
हे बघ, माझं लग्न झालं आहे. तू जो विचार करत आहेस तो मला मान्य नाही. भले तू कोणीही आहेस, तू माझी बायको नाहीस. मग जर माझ्याशी लग्न? कामिनीने भरदार आवाजात कमलेशला सुनावलं. कमलेशने तू जा इथून बोलत आवाज वाढवला. तसं कामिनी उठली आणि मेणबत्ती पेटवून हसत कमलेशकडे बघत सीमाच्या बाजूला जाऊन झोपली. कमलेश सुन्न झाला होता. त्याचं डोकंच काम करत नव्हतं. ती कोणती प्याद माझ्या घरी आली या विचारातच घाबरत चिंतेत रात्र गेली. सीमाच्या कानावर ही गोष्ट घातली पाहिजे, कारण ती गर्भवती आहे आणि ही पिशाच त्याच्या बरोबर राहाल तर काहीतरी उपाय शोधला पाहिजे करत कमलेश झोपायचा प्रयत्न करत होता.